नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत गृहपाल अधीक्षक, महिला समाज कल्याण निरीक्षक, त्याचबरोबर लिपिक टंकलेखक इत्यादी पदांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. samaj kalyan vibhag भरतीमध्ये जी टी सी एस पॅटर्न जो आहे, टी सी एस कंपनीमार्फत ही परीक्षा घेण्यात येणार असून यासाठीचा जो पॅटर्न आहे या पॅटर्ननुसार सामान्य ज्ञान हा जो सेक्शन आहे या सामान्य ज्ञान जी के सेक्शनमध्ये या अगोदर आलेले महत्त्वाचे संभावित प्रश्न पी वाय क्यू, त्याचबरोबर यानंतर येण्याची शक्यता असणारे जे प्रश्न आहेत हे महत्त्वाचे प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहिला प्रश्न आहे, नाटो ही जी संघटना आहे या संघटनेची स्थापना कोणत्या साली झाली होती? एन ए टी ओ ही जी संघटना आहे नाटो ही संघटना कोणत्या साली स्थापन झाली होती? पर्याय एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे एकोणपन्नास, एकोणीसशे पंचावन्न आणि एकोणीसशे त्रेपन्न. तर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये नाटो म्हणजेच North Atlantic Treaty Organization, full form पाहू शकता, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजेच नाटो ही जी संघटना आहे ही संघटना एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये स्थापन झाली होती. प्रश्न क्रमांक दुसरा, कवी व त्यांची टोपण नावे यातील अयोग्य जोडी ओळखायची आहे. पाहू शकता यामध्ये पर्यायामध्ये चार कवी आणि त्यांची टोपण नावं देण्यात आलेली आहेत, त्याच्यामधून चुकीचं जे आहे अयोग्य जोडी ओळखायची आहे. पहिला पर्याय कृष्णाजी केशव दामले म्हणजे केशव सुत बरोबर आहे. राम गणेश गडकरींसाठी गोविंदाग्रज त्यांचं टोपण नाव हे सुद्धा बरोबर आहे. तिसरं पाहू शकता विवा शिरवाडकर यांच्यासाठी कुसुमाग्रज हे टोपण नाव बरोबर आहे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांच्यासाठी केशव कुमार याच्यामध्ये जे नाव आहे चुकलेलं आहे. पाहू शकता त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांच्यासाठीचं जे नाव आहे टोपण नाव बालकवी या टोपण नावाने त्यांनी लेखन केलेलं आहे, कविता लेखन क केलेलं आहे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे केशव कुमार नसून बालकवी या टोपण नावाने त्यांनी लेखन केलेलं आहे. म्हणजे अयोग्य जोडी पर्याय क्रमांक चौथा जो आहे ही अयोग्य जोडी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, हाफकिन इन्स्टिट्यूट खालीलपैकी कुठे आहे? हाफकिन इन्स्टिट्यूट जे आहे ही इन्स्टिट्यूट कुठे आहे? पर्याय दिल्ली, हैदराबाद, चेन्नई आणि मुंबई. तर मुंबई या ठिकाणी हाफकिन इन्स्टिट्यूट जे आहे सायन्स इन्स्टिट्यूट आहे, हाफकिन इन्स्टिट्यूट ही मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौथा, आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले? आझाद हिंद सेना जी आहे स्थापन करण्यात आली होती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याकडून, या महिला या सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले होते? पर्याय लक्ष्मी नायडू, सरोजिनी नायडू, लक्ष्मी स्वामीनाथन आणि कस्तुरबा गांधी. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता लक्ष्मी स्वामीनाथन जे आहेत, लक्ष्मी स्वामीनाथन यांनी आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व केले होते. म्हणजेच पाहू शकता पर्याय क्रमांक तीन उत्तर बरोबर आहे, लक्ष्मी स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक पाचवा, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? स्वतंत्र भारताचा झेंडा जो आहे या झेंड्याचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय मदन मोहन मालवीय, मोतीलाल नेहरू, पंडित नेहरू, मॅडम भिकाजी कामा. तर बरोबर उत्तर पाहू शकता मॅडम भिकाजी कामा हे जे आहेत यांना भारतीय झेंड्याचे जनक म्हणून ओळखले जाते. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न क्रमांक सहावा, समुद्रसपाटीपासून उंची मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? समुद्रसपाटीपासून जी जी उंची असते ही उंची मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? पर्याय पाहू शकता यामध्ये फॅटम मीटर आहे, फॅदम मीटर, बॅरोमीटर, अल्टीमीटर आणि स्टेडिओमीटर. तर अल्टीमीटर हे जे उपकरण आहे हे समुद्रसपाटीपासून उंची मोजण्यासाठी अल्टीमीटर नावाचं जे उपकरण आहे हे उपकरण वापरलं जातं. प्रश्न क्रमांक सातवा, धनविधेयक राज्यसभा जास्तीत जास्त किती काळ रोखू शकते? जे धनविधेयक जे राज्यसभेत सादर केले जातं हे राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त किती काळ रोखलं जाऊ शकतं? पर्याय पाच दिवस, अकरा दिवस, चौदा दिवस आणि एकवीस दिवस. तर जास्तीत जास्त चौदा दिवसांसाठी धनविधेयक जे आहे हे राज्यसभा जास्तीत जास्त चौदा दिवसांसाठी रोखू शकते. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. यामध्ये पर्यायामध्ये चुकीची जोडी पाहू शकता. युद्ध म्हणजे युद्ध आणि त्यांच्या साल याबद्दलची माहिती आहे. पानिपतचं पहिलं युद्ध पंधराशे सव्वीसमध्ये झालं. पानिपतचं दुसरं युद्ध पंधराशे सहासष्टमध्ये, पानिपतचं तिसरं युद्ध सतराशे एकसष्टमध्ये आणि पाहू शकता प्लासीची लढाई सतराशे सत्तावन्नमध्ये झाली. तर पानिपतचं जे दुसरं युद्ध आहे हे पंधराशे सहासष्ट यामध्ये चुकीचं आहे. पाहू शकता पा पानिपतचं दुसरं युद्ध पंधराशे सहासष्टमध्ये नव्हतं झालं, म्हणजेच बरोबर आहे. यामध्ये चुकीचं जे पर्याय आहे, चुकीची जोडी आहे यामध्ये दुसरा पर्याय जो आहे पानिपतचं दुसरं युद्ध पंधराशे सहासष्ट हे चुकीचं आहे. प्रश्न क्रमांक नववा, भारतीय राज्यघटनेतील कोणती कलमे धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्काशी संबंधित आहेत? भारतीय राज्यघटना जी आहे या राज्यघटनेमध्ये कोणती कलमं धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्काशी संबंधित करण्यात आली आहेत? पर्याय कलम एकोणीस ते बावीस, कलम बावीस ते पंचवीस, कलम पंचवीस ते अठ्ठावीस आणि कलम एकतीस ते तेहतीस. बरोबर उत्तर आहे कलम पंचवीस ते अठ्ठावीस जे आहेत भारतीय राज्यघटनेमधील ही धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्काशी संबंधित पंचवीस ते अठ्ठावीस कलमे आहेत. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दहावा, नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाल किती असतो? नियंत्रक व महालेखा परीक्षक यांची नेमणूक केली जाते तर यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? पर्याय चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष आणि सात वर्ष. तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता एकूण सहा वर्षाचा हा कार्यकाल असतो. नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा कार्यकाल एकूण सहा वर्षाचा इतका असतो. प्रश्न क्रमांक अकरावा पाहण्या अगोदर महत्त्वाची माहिती, समाज कल्याण विभागाची भरती प्रक्रिया जी तयारी करण्यासाठी तयारी करत आहात तुम्ही, samaj kalyan vibhag भरतीसाठीचा फॉर्म भरलेला आहे, तर फॉर्म भरल्यानंतर तयारी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणं आवश्यक आहे, जास्तीत जास्त प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे बेसिक आहे तुमचं चांगलं असणं आवश्यक आहे. पाहू शकता परीक्षेला अजून खूप दिवस बाकी आहेत, तर तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारी करू शकता. samaj kalyan vibhag भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि ई बुक पी डी एफ आम्ही लॉन्च केले आहेत. टी सी एस पॅटर्नवर आधारित यामध्ये चारही सेक्शन कव्हर करण्यात आले आहेत. रिझनिंग आणि गणित आहे, यानंतर अंकगणित आहे, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान, मराठी हे चारही सेक्शन आम्ही कव्हर केले आहेत. टॉपिकनुसार एकूण एकशे छत्तीस पी डी एफ फाईलपेक्षा एकशे छत्तीसपेक्षा पी डी एफ फाईल्स यामध्ये आहेत. दररोज नवीन एक सराव प्रश्नपत्रिका यामध्ये अपडेट केली जाईल. सब्जेक्ट वाईज प्रश्न आहेत, त्याचबरोबर दहा फुल लेंथ टेस्ट सिरीज ज्या आहेत प्रश्नपत्रिका यामध्ये उपलब्ध आहेत. फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये असून सध्या नाताळनिमित्त जी नवीन जी ऑफर आहे, डिस्काउंट ऑफर आहे, ती सध्या चालू आहे. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. कोड आहे ख्रिसमस, हा कोड वापरून तुम्ही जी नाताळनिमित्त असलेली जी ऑफर आहे त्या ऑफरमधून तुम्ही कमी किमतीमध्ये हा जो कोर्स आहे ई बुक आणि टेस्ट सिरीज डाउन घेऊ शकता. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. प्रश्न क्रमांक अकरावा, दोन हजार पंचवीस यावर्षी भारतात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा आयोजित करण्यात आला आहे? दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या ठिकाणी भारतामध्ये कुंभमेळा आयोजित केला गेला आहे? पर्याय हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज, नाशिक. बरोबर उत्तर आहे प्रयागराज. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज हे जे ठिकाण आहे या ठिकाणी कुंभमेळा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक बारावा, बंगालच्या उपसागरात आलेल्या वादळास फेंगल चक्रीवादळ हे कोणत्या देशाने नामकरण केले आहे? बंगालच्या देश उपसागरामध्ये जे आत्ता आलेलं जे लेटेस्ट जे आत्ता झालेलं चक्रीवादळ आहे या चक्रीवादळाला फेंगल हे चक्रीवादळ नाव देण्यात आलेलं होतं. हे कोणत्या देशाने या फेंगल चक्रीवादळाचं नामकरण केले आहे? पर्याय जपान, बांगलादेश, सौदी अरेबिया आणि श्रीलंका. तर सौदी अरेबिया हा जो देश आहे या देशाकडून बंगालच्या उपसागरात आलेल्या वादळास फेंगल चक्रीवादळ असं नामकरण करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, हेमंत सोरेन यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदी नियुक्ती झाली आहे? म्हणजे कोणत्या राज्याचे नवीन मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे आहेत? पर्याय झारखंड, राजस्थान, दिल्ली आणि महाराष्ट्र. तर झारखंड हे जे राज्य आहे या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून हेमंत सोरेन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, अठ्ठ्याण्णव्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? अठ्ठ्याण्णव जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्ष म्हणजे संमेलनाचा स्वागताध्यक्षपद आहे यासाठी कोणाला निवड करण्यात आलेला आहे? पर्याय आहेत यासाठीचे एकनाथ शिंदे, शरद पवार, अजित पवार आणि यापैकी नाही. तर बरोबर उत्तर पाहू शकता शरद पवार यांची जी नेमणूक आहे अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, जागतिक अपंग दिन, इंटरनॅशनल जो हँडिकॅप दिवस आहे, हँडिकॅप डे, जागतिक अपंग दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय एक डिसेंबर, दोन डिसेंबर, तीन डिसेंबर आणि चार डिसेंबर. तर दरवर्षी तीन डिसेंबर हा जो दिवस आहे हा दिवस जागतिक अपंग दिवस, इंटरनॅशनल हँडिकॅप डे म्हणून साजरा केला जातो. जागतिक अपंग दिवस दरवर्षी तीन डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सोळावा, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात होणार आहेत? दोन हजार पंचवीसच्या ज्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहेत त्या कोणत्या राज्यात घेण्यात येणार आहेत? पर्याय गोवा, महाराष्ट्र, उत्तराखंड आणि दिल्ली. तर उत्तराखंड हे जे राज्य आहे या राज्यामध्ये राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित केले जाणार आहेत उत्तराखंड या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोण I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष बनले आहेत? खालीलपैकी कोण जे आहेत हे I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष, आता लेटेस्ट जे आहे सध्याचे जे I C सीचे अध्यक्ष आहेत हे तरुण अध्यक्ष बनले आहेत. नाव काय आहे? पर्याय पाहू शकता अनुराग ठाकूर, जय शहा, राहुल द्रविड आणि गौतम गंभीर. तर बरोबर उत्तर पाहू शकता जय शहा हे जे आहेत I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे, नियुक्त बनले आहेत, अध्यक्ष बनले आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा, संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार पंचवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? संयुक्त राष्ट्रसंघ जो आहे, संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच युनायटेड नेशन्स यांनी दोन हजार पंचवीसच्या राष्ट्राला दोन हजार पंचवीस या वर्षाला कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? पर्याय भरडधान्य वर्ष, आंतरराष्ट्रीय उंट वर्ष, हिमनद्या संरक्षण वर्ष आणि रेझलँड पशुपालक वर्ष. तर हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून दोन हजार पंचवीस हे युनायटेड नेशन्स म्हणजेच संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार पंचवीस या वर्षाला हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, रतपाणी हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? रतपाणी नावाचा जो रतापाणी नावाचा व्याघ्र प्रकल्प जो आहे हा कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. तर मध्य प्रदेश हे जे राज्य आहे या राज्यामध्ये रतापाणी हा व्याघ्र प्रकल्प स्थापित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक विसावा, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री बनले आहेत? सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस हे राज्याचे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री आहेत? पर्याय विसावे, एकविसावे, बावीसावे आणि तेविसावे. तर बरोबर उत्तर आहे एकविसावे मुख्यमंत्री. जे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री आहेत. तर अशा पद्धतीने samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया जी आहे दोनशे एकोणीस जागांसाठीची लवकरच परीक्षेची तारीख जाहीर केली जाईल. या भरती परीक्षेअंतर्गत जो पॅटर्न आहे टी सी एसचा यानुसार सामान्य ज्ञानाच्या सेक्शनमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न हमखास विचारले जातील. हे महत्त्वाचे संभाव्य प्रश्न जे आहेत तुम्हाला वाचून काढणं आवश्यक आहे. याची P D F link description बॉक्समध्ये आहे. त्याचबरोबर जे टेस्ट सिरीज आहे, टेस्ट सिरीज, त्याचबरोबर प्रॅक्टिस टेस्ट आहे, स्टडी मटेरियल आहे इत्यादीची जे नवीन नोट्स मिळवण्यासाठी आमच्या नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनला डाउनलोड करा. त्याचबरोबर महत्त्वाच्या अपडेट्स, नोकर भरतीच्या अपडेट्स मिळवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.